छत्रपती संभाजीनगर शहर आपलं सर्वांचं असल्याने त्याच्या विकासासाठी लोकप्रतिनिधी तसेच महानगरपालिका प्रशासक दोघांनी मिळून काम करू आणि शहराचा विकास करूया, असं आवाहन आमदार संजय शिरसाट यांनी केलं. नेहरू उद्यानामध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील विविध भागांमध्ये पर्यटक आणि स्थानिक नागरिकांसाठी आपापल्या परिसरामध्ये असलेल्या उद्यानात मनोरंजनासाठी उपक्रम राबवण्यात येत आहे. सध्या महानगरपालिका प्रशासन रोज गार्डन, स्वामी विवेकानंद उद्यान, ग्लो गार्डन, स्मृती उद्यान, अमखास मैदान जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान आणि बॉटनिकल नेहरू उद्यानामध्ये नवनवीन आकर्षक प्रकल्प सुरू करत आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला सिडको एन आठ भागातील नेहरू उद्यानामध्ये एक जानेवारीपासून स्थानिक नागरिकांसाठी नौका विहार सुरू करण्यात आले. याचे उद्घाटन राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी उपस्थित मान्यवर आमदार संजय शिरसाट यांनी आपल्या भाषणात सर्व लोकप्रतिनिधींना आवाहन केलं आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
ही जी कल्पना ही अत्यंत सुंदर आहे. आयुक्त साहेब, तुम्हाला काम करताना आमच्या सर्व लोकप्रतिनिधी सह सहकार्य तर निश्चित असेलच, परंतु तुम्हाला भविष्यामध्ये सुद्धा अतुल साहेब आता आमचे तर कॅबिनेट मिनिस्टरच आहेत, त्याची काही कमी नाही त्यांच्याकडं, त्यात गृहनिर्माण खातं आहे त्यांच्याकडं, मुख्यमंत्र्याशी उपमुख्यमंत्र्याशी चांगलं आहे, आमचं जाऊ मुख्यपर्यंत आहे, म्हणून पैशाची काही कमी नाही. अतुलजी, तुम्ही आता या शहरामध्ये आपल्याला लाभलेले तीन तीन मंत्री आहेत. मी तुम्हाला विनंती करणार आहे, तुमच्या मतदारसंघामध्ये कमी आणि आमच्या मतदारसंघामध्ये जास्त काम करा. आम्ही तुमच्याकडेच पाहणार आहोत. नसतं असं होतं कामा नये की मंत्री हे त्याच्या मतदारसंघामध्ये काम जास्त झालं, आमच्याकडे कमी झालं. एक तुमचं सहकार्य असलं तर आमचा मतदारसंघ थोडा सुधरून जाईल. एक आपल्या शहरातला चांगला आकार द्यायचं काम आपल्याला करायचं. मी हे उगाच मजाक म्हणून जरी बोललो असलो तरी हे शहर आपल्या सर्वांचं आहे. अतुलचा मतदारसंघ हा माझा आहे, प्रदीपचा जस जसलचा मतदारसंघ हा माझा आहे, माझा मतदारसंघ या दोघांचा आहे. म्हणून या शहराचा जेव्हा विकास होईल त्या टायमाला सर्वांना सगळे बरोबर जाणार. माझ्या तर प्रत्येक ठिकाणचे रस्ते झालेले आहेत, राहिले थोडे बहुत रस्ते ते आता कंप्लीट व्हायच्या मार्गावर आहे. रस्त्याचा विषय संपलेला आहे. पाण्याचा प्रश्नाचा जो महत्त्वाचा विषय आहे तो आजही बाकी आहे, त्याला मला वाटतं गती द्यायचं काम आयुक्त करतायत, त्यांना आम्ही सर्वजण सहकार्य करतोय. आज या गार्डनमध्ये आल्यानंतर एक वेगळा अनुभव पाहायला मिळाला. लहान मुलं असतील सर्व खेळताना दिसत आहेत. मला वाटतं आयुक्त साहेब, या प्रोजेक्टला तुम्ही जे बीओटी तत्वावर दिले ते चांगलं काम केले, कारण की मेंटेनन्स हे आपल्याकडे होत नाही.